किरण सर, अशोकराव.
थोडं मागे या, मागे.
आज परभणी येथे परभणी जिल्ह्यातील आम्ही सर्व शिक्षक संघटनांचे सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन, सगळ्या विचारांच्या संघटना एकत्र येऊन आम्ही शिक्षकांचे प्रश्न मांडण्यासाठी आज आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाचं वैशिष्ट्य असे की नाव जरी आक्रोश मोर्चा असला तरी आम्ही हे आंदोलन शांततेने केले. अगदी शनिवार बाजारपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही सर्वजणांनी रॅली काढून शांततेत आमचं म्हणणं शासनाकडे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज शिक्षक हा वर्गावर जाण्यापासून वंचित राहतो. आज आम्हाला मुलांना शिकू दिल्या जात नाही. शासनाने एवढी अशैक्षणिक कामे आम्हाला लावलेली आहेत की आम्हाला व वर्गावर जाण्याला वेळ मिळत नाही, मुलांना शिकवण्यासाठी वेळ मिळत नाही. बी एल ओचे कामं आहेत, जनगणनेची कामं आहेत, आता इलेक्शनचे कामं आहेत, असे अनेक कामं आम्हाला लावल्यामुळं आम्हाला काम करता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचा टप्पा अनुदानाचा विषय आहे. आज आमचे हजारो शिक्षक बांधव हा पगारापासून वंचित आहेत. कोणी वीस टक्क्यावर, कोणी चाळीस टक्क्यावर काम करते. त्यांना शंभर टक्के पगार सुरू होण्या करण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे या ठिकाणी. त्याचबरोबर जी कंत्राटी भरती शासनाने चालू केलेली आहे, या कंत्राटी भरतीमध्ये एक अडचण अशी आहे की आम्हाला त्यांना घेण्याबद्दल आम आमचा विरोध नाही, पण जेव्हा आमचे शिक्षक लोक महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांना C E T, T E T आणि टेट ह्या परीक्षा बंधनकारक केलेल्या आहेत.
तर यामुळे कुठं भविष्य धोक्यात वाटतंय सर?
भविष्य शंभर टक्के आम्हाला धोक्यात नाही, अंधकारमध्ये दिसतं की अशा पद्धतीनं जर शिक्षण क्षेत्रामध्ये अनागोंदी कारभार राहिला तर येणारा काळ फार वाईट असेल असं आम्हाला वाटतं.
शांततेत निघालेला आक्रोश.
सर्व प्राथमिक शिक्षक संघ संघटनांनी राज्य शासनाच्या शिक शिक्षणाच्या, विद्यार्थ्याच्या आणि शिक्षकांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जी उदासीनता आहे त्या संदर्भात सर्व महाराष्ट्रातील शिक्षक संघटनांच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याच संबंधाने आज परभणीमध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनाचे जिल्हाध्यक्ष, सर्व राज्याचे पदाधिकारी मिळून या ठिकाणी शिक्षकांचा एक आक्रोश मोर्चा त्या संदर्भात काढण्यात आलेला होता. त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी एक यशस्वी सांगता या आंदोलनाची महाराष्ट्रातल्या सर्व राज्याच्या शाखेकडून जी विनंती करण्यात आलेली होती त्या पद्धतीनं यशस्वी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी हे आंदोलन कशा संदर्भात होतं, तर जो संच मान्यतेचा पंधरा मार्चचा दोन हजार चोवीसचा जो निर्णय आहे की बा साठ.
आम्हाला शिकवणं कमी आणि अशैक्षणिक कामं जास्त, त्याच्यामध्ये बी एल ओसारखं काम असेल, जनगणनेसारखं काम असेल आणि अनेक कामं असेल, निवडणूक विभागाचं काम असेल, अशा अनेक कामांच्या अनेक अशैक्षणिक कामाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांना ओढल्या जाते, त्याच्यामध्ये गोवल्या जाते आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो.
पुढे काय दिशा असेल?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.